दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत शहरी बेघरांकरिता बेघर निवारा केंद्राची उभारणी. ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील टिटवाळा येथे गुरुमाऊली बेघर निवारा केंद्र व डोंबिवली येथे सावली बेघर निवारा केंद्राची उभारणी करण्यात आलेली आहे.
हे गुरुमाऊली बेघर निवारा केंद्र चालवण्याचं काम मिळालेलं आहे. या केडीएमसीच्या अंतर्गत आमच्या महिलांना एक आर्थिक सक्षमीकरण म्हणून हा चांगला उपक्रम उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये बरेचसे वेगवेगळ्या प्रकारच्या लेडीज इथे येतात, जेंट्स आहेत, लेडीज आहेत.
नमस्कार, मी राजीव आवळे, समृद्धी वस्ती स्तरीय संघामध्ये कार्यरत आहे.
शहरी बेघर आहेत त्यांच्यासाठी निवारा ही कन्सेप्ट आली दोन हजार एकोणावीस मध्ये. तेव्हापासून शहरी बेघर निवारा केंद्र पांडुरंगवाडी, डोंबिवली ईस्ट येथे हे गुरुकृपा विकास संस्था चालवत आहे.
या अभियाना अंतर्गत शहरी बेघरांकरिता मूलभूत सोयीसुविधा पुरविल्या जातात. तसेच महिला आणि पुरुष यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था, दैनंदिन वापरातील वस्तू, गादी, चादर, बेड व्यवस्था, पात्र लाभार्थ्यासाठी मोफत जेवण, C C T V camera, स्नानगृहासाठी गरम पाण्याची व्यवस्था, सोलर यंत्रणा, मनोरंजनासाठी दूरचित्रवाणी, टीव्ही, लाभार्थी साहित्यासाठी लॉकर व्यवस्था व तसेच त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक त्या सोयीसुविधा देखील महापालिकेमार्फत पुरविण्यात येत आहे.
मी भिवंडीहून आलेलो आहे. मला दोन मुली आहेत. माझा कोण नाही आहे म्हणून मी इकडे आलो.
किती वर्ष झाले?
हा, मग सात सात महिने एक वर्ष आता झालं.
आता तुम्हाला इकडे सगळ्या सुविधा.
सगळं खाणं पिणं सगळं असतं.
बाकीच्या सगळ्या सुविधा संपूर्णपणे बरोबर आहेत, काहीही करत नाही. आणि जेवण वगैरे सगळं मिळतं. सकाळी चहा मिळतो, नाश्ता मिळतो, दुपारी जेवण मिळतं, परत पाच वाजता चहा मिळतो, संध्याकाळी जेवण मिळतं. आंघोळीची, बाथरूमची सगळी सोय आहे, व्यवस्था आहे. कपड्याची, आंघोळीची सगळी व्यवस्था आहे. आणि त्या आम्हाला साबण पण देतात, तेल देतात. काय बी पा आमच्या कोणत्याही प्रसंगाला दवा गोळ्या सुद्धा देतात.
इन्व्हायशन केलं. मी नागपूरहून आलेली, मला एकच मुलगा होता, तो वारला. मला आसरा कोणाचा नाही, म्हणून मी इथे येऊन हा, इथे येऊन मी असंच मी सांगितलं मला, म्हणून मी आले. मग मी इथे आता मी सहा पाच सहा महिन्यापासून आहे.
मी हेच बनवायचं. अमृता मॅडमनं मी शिकवलं, म्हणे तुम्ही अशी बसू नका, सगळं दिसतं दिसतंय तुम्हाला, तुम्हाला हे शिकवलं म्हणून तिने ते शिकवून आम्हाला हा इथं थारा दिलेला आहे. आमच्या पोटापुरतं भेटतंय आम्हाला बस.
सदर बेघर निवारा केंद्र महापालिकेतील बचत गट यांच्याद्वारे सांभाळण्यात येत आहे. एका फ्लॅटमध्ये नऊ बेघर नागरिक राहत असून याच पद्धतीने पाच फ्लॅट टिटवाळा व तेरा फ्लॅट डोंबिवलीमध्ये उपलब्ध आहे. गुरुमाऊली विकास संस्था टिटवाळामध्ये अद्याप सोळा स्त्रिया व सत्तावीस पुरुष असे एकूण त्रेचाळीस नागरिक राहत आहेत व गुरुकृपा विकास संस्था डोंबिवलीमध्ये अद्याप चोवीस स्त्रिया व पन्नास पुरुष असे एकूण चौऱ्याहत्तर नागरिक राहत आहे. आतापर्यंत एकूण एकशे सात नागरिक त्यांच्या घरचा पत्ता शोधून आपापल्या घरी पोहोचलेले आहेत.
विकासाची हीच व्याख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.